त्यामुळे साखर कारखाना यशस्वी होणं हे ऊसाची लागवड वाढल्याशिवाय काही शक्य होणार नाही. ऊसाची लागवड झाली पाहिजे आणि त्याकरता कमीत कमी आपल्याला पन्नास हजार एकर ऊसाची लागवड आपण जर करण्यामध्ये यशस्वी झालो तर तिन्ही कारखान्यांच्या मिळून आपण नक्कीच रेकॉर्ड बनवल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आपण साखर आणि पूरक उद्योगामध्ये पुष्कळ लक्ष घातलं. आपण जसं मोलायसेसपासून इथेनॉल तयार करतो, इथेनॉलला ई एन एला चांगली किंमत मिळाली आणि आपण जो कार्बन डायऑक्साईड डिस्टिलरीतून निघतोय तोही पण आपण विकतो. आणि आता आपण आपल्या इथे भूसुरक्षा नावाचं खत तयार केलेलं आहे आणि हे खत जे आहे या खताची विशेषता ही आहे की जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन हा वाढवण्याकरता हे खत विशेष रूपाने उपयोगी आहे. मध्ये आपण हाही प्रयोग केला की अमेरिकेतून काय हेक्टोसॉल ना हेक्टोसोल नावाचं केमिकल आणलं होतं आणि आपलं ऑर्गॅनिक कार्बन कसा वाढता येईल याकरता प्रयत्न केला. जर उत्पादन वाढवायचं असेल तर आपल्या जमिनीमध्ये आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारची द्रव्य किती प्रमाणामध्ये आहेत त्याचा अभ्यास करून मग खताची मात्रा निश्चित करण्याची गरज आहे. जर जमिनीमध्ये पोटॅश आहे आणि आपण पोटॅश जास्त टाकण्यात काही उपयोग नाही आहे. काही ठिकाणी सल्फर कमी आहे, काही ठिकाणी झिंक कमी आहे आणि म्हणून आपल्याला एन पी के व्हॅल्यू जी आहे त्याचा शास्त्रीय अभ्यास करून जमिनीचं टेस्टिंग करूनच आपण खतं टाकण्याची गरज आहे. ऑर्गॅनिक कार्बन वाढावा म्हणून आपल्याला सेंद्रिय खतं टाकण्याची आवश्यकता आहे. बायो फर्टिलायझर मानेसाहेब याच्यावर मार्गदर्शन करतील. आणि त्याचबरोबर आपल्या याच्यात रासायनिक खताचा देखील समतोलपणे उपयोग करावा लागणार आहे. पाण्याचेही टेस्टिंग करण्याची आवश्यकता आहे. माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये जनावरं मेली, परिस्थिती वाईट होती, उत्पन्न बरोबर खत टाकून मिळत नव्हतं. तेव्हा तज्ज्ञ लोक आले आणि त्यांनी सांगितलं तुमचं पाणी तपासा. आणि पाणी तपासावर लक्षात आलं की पाणीच आपलं खराब आहे. आणि मग शेवटी आपल्याला त्या ठिकाणी सॉफ्टनर लावा लागला. पाणी खूप हार्ड होतं आणि सॉफ्टनर लावल्यामुळे आता योग्य पाणी आपण शेतीकरता वापरतो आहे. जसं माणसाला योग्य प्रकारचं पाणी उपलब्ध झालं पाहिजे तसं शेतीला योग्य प्रकारची द्रव्य असतील, खनिज असतील, प्रोटीन्स असतील, आपल्या निराळ्या प्रकारची खतं असतील, त्याचं योग्य प्रमाण मिळालं तरच आपल्याला उत्पन्न चांगलं मिळणार आहे. आणि पाण्याचं देखील क्वालिटी चांगली पाहिजे आणि ते ड्रीपनी दिल्यावरच उत्पन्न मिळणार आहे.
आपण रोज एक एक ग्लास पाणी पितो. समजा असा गृहीत धरा की पंधरा दिवसाचं पाणी एकाच दिवशी आपल्या तोंडात जर टाकलं तर काय अवस्था होईल आपली. त्यामुळे यामध्ये सगळं शास्त्रीय सायन्स आहे, विज्ञान आहे. आणि ज्यांनी शेतीमध्ये या विज्ञानाचा उपयोग केलेला आहे जमीन तयार करण्यापासून तर शेवटपर्यंत, त्या शेतकऱ्यांनी उत्तम यश मिळवलेलं आहे. त्यामुळे एकाचा पाहून दुसरा, दुसऱ्याचा पाहून तिसरा, तिसऱ्याचा पाहून चौथा, असं अनुकरण करून आपल्या सगळ्यांना यशस्वी व्हायचं आहे. आज या हॉलमध्ये जवळपास दोन एक हजार शेतकरी बसलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांचं जसं उद्दिष्ट आहे की आपणही शंभर टनाच्या वरती जायचं आहे आणि आपल्यापैकी प्रत्येकाने शंभर टन पुढे जायचं असेल तर माने साहेब आज सांगणार आहे की जसं बघेलला शेतकऱ्यांना एकशे दोन टन पर एकरी ऊस मिळाला, तसं आपल्याला हे मिळण्याकरता आपण काय काय काळजी घेतली पाहिजे, काय काय केलं पाहिजे याची माहिती ते देणार आहे, म्हणून मी काही त्याच्या खोलात काही जात नाही. पण एक महत्त्वाची गोष्ट आहे की विशेषतः आता आपण आपल्याच कारखान्यातून एक युनिट वर्धा जिल्ह्यात टेकओव्हर केला आहे आणि आपण तीस कंटेनर भाजीपाला दुबईमध्ये एक्सपोर्ट करतो आहे. माझा प्रयत्न आहे की आपल्या शेतकऱ्यांनी ऊसाच्या दोन ओळ्याच्या मध्ये काही आपल्याला भाजीपाला काढता येतो का, म्हणजे एकशे दोन टन तर ऊस होईलच, पण मधल्याचा उपयोग करून आपण अजून उत्पन्न शेतकऱ्याचं कसं मिळू शकतो, कोणते पिकं लावल्या जाऊ शकतात. आनंदरावजींनी यावेळी भिवापूर भागामध्ये काहीतरी मला वाटतं प्रयोग करायला सुरुवात केली आहे, कांदा आणि कोबी लावायचा, तर आपणही हा प्रयोग करून बघा. जर बाजारात भाजीपाल्याला भाव मिळाला तर ठीक आहे, नाही तर आपण खरेदी करायला तयार आहोत. त्यामुळे नक्कीच मला असं वाटतं की यातून आपलं उत्पन्न वाढण्याकरता उपयोग होणार आहे. आपला उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढलं पाहिजे, असं आपलं सूत्र आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त उत्पादन आणि कमीत कमी खर्च या सूत्राच्या आधारावर आपल्याला ऊसाची शेती करायची आहे. यामध्ये जसं कारखान्यामध्ये आपण प्रयोग करतोय की साखर तयार केल्यानंतर यावर्षी येत्या डिसेंबर वीस डिसेंबरपासून आपण फार्मास्युटिकल शुगर, नंतर प्रसादात जी वाटतात ती मोठी मोठी खडी साखर, सल्फरलेस शुगर, शुगरचे क्यूब, मोठ्या रेस्टॉरंटमध्ये पाकिटमध्ये मिळणारी शुगर, वेगवेगळ्या प्रकारच्या दहा बारा पंधरा प्रकारच्या शुगर आपण तयार करणार आहे. आणि आता आपण जगाच्या मार्केटमध्ये त्याला एक्सपोर्ट करायचा प्रयत्न करतोय, कारण त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे. सल्फरलेस शुगर तयार करणार आहे की जेणेकरून शेतकऱ्याला आपण भाव देऊ शकलो पाहिजे. जवळपास साडेतीनशे कोटी रुपये आपण यावर्षी आपल्या कारखान्याचं मॉडर्नायझेशन केलं आहे, तिन्ही कारखान्यांचं, आणि हे कर्ज घेऊन केलेलं आहे.
आणि त्यातून स्वाभाविकपणे कर्जही आपल्याला फेडायचं आहे. आणि म्हणून या ह्याच्यात आपण यावेळी साखरेपासून साबण तयार केलं आणि आपलं साबण आहे प्रदर्शन न्यू नावाने. लिक्विड डिटर्जंट आहे, हँड सोप आहे, हँड डिटर्जंट आहे, नंतर रिनसारखी वडी तयार केली आहे आपण, अंगाला लावायचं साबण तयार केलेलं आहे, वॉशिंग मशीनमध्ये टाकणारं लिक्विड तयार केलेलं आहे आणि लिरिल किंवा सर्फसारखी पावडर तयार केलेली आहे इको फ्रेंडली शुगर मॉलिक्यूलपासून. आणि मला सांगताना आनंद होतो आहे की आपलं साखरेपासून तयार केलेलं साबण आता जगात पोहोचलं आहे. दुबई, दोहा, कतार, आफ्रिका आणि आता जवळपास पन्नास कंटेनर म्हणजे जवळपास एक हजार टन साबण आपल्याला आता निर्यात करण्याची संधी पण मिळालेली आहे, ऑर्डर पण मिळालेली आहे. त्यामुळे आपण व्हॅल्यू ॲडिशन करायचा प्रयत्न करतोय की जेणेकरून आपल्याला साखरेचं नुकसान कमीत कमी व्हावं. आणि म्हणून या सगळ्या प्रयोगातून आपण आता यशस्वी प्रयोगाकडे चाललेलो आहोत. परिस्थिती कठीण होती, समस्या होत्या, कर्ज मिळत नव्हतं, अनेक संकट. मी अनेक वेळा सांगायचो आणि अजूनही सांगतो की ज्यांनी मागच्या जन्मी पाप केलं असेल त्याला साखर कारखाना टाकायची बुद्धी होईल, कारण एवढे संकट आहेत. आज दादा टिचकुले बिचारे आपल्याबरोबर नाही आहे, पण मी भावनेच्या भरामध्ये ठरवलं की नाही आपण करूया. आणि आता मला विश्वास आहे की आता आपला कठीण काळ आता संपत चाललेला आहे. आपल्याला क्रेडिबिलिटी मिळाल्यामुळे आपण आता यावर्षी ऊस उत्पादक शेतकऱ्याला पैसे जवळपास ऊस घेतल्याबरोबर लगेच त्याला पंधरा दिवसात सगळे पैसे मिळतील अशी व्यवस्था आपण यावर्षी नक्की करू. आपण किती अडचणीला कोणाचे पैसे नाही डुबवले, रेट नाही कमी केला, घाटा होता तरी पण आपण पैसे दिले. आणि आता यावर्षी आपण ज्या प्रकारचं आपल्याला आता लोन मिळालेलं आहे त्यातून नक्कीच चारशे कोटी रुपयाची लिमिट मिळाली आहे डॉलरमध्ये. साखर त्या ठिकाणी गोडाऊनमध्ये गहाण टाकून आपल्याला रिलीज होणार आहे. ते पैसे उपलब्ध झाल्यामुळे मला वाटत नाही की यावर्षी आपल्याला पेमेंट देण्यामध्ये अडचण येईल. पण या सगळा प्रयोग जर यशस्वी करायचा असेल तर सगळ्यात मोठी आवश्यकता ही आहे की आपल्याला ऊसाचं एकरेज वाढवलं पाहिजे. आणि म्हणून आपल्या सर्व संचालकांना, आपल्या समीर बनसोड सगळे दादाराव आपला विजयराव आहेत, वर्माजी आहेत, जोशीजी आहे, कापगतेजी आहे, माझ्या आपल्या सगळ्या तिन्ही कारखान्याच्या संचालकांना विनंती आहे की हा जो महिना दीड महिना आहे या दीड महिन्यात पूर्ण ताकद लावून आपण ऊसाचं एकरेज जास्तीत जास्त ऊसाची लागवड होण्याकरता पूर्ण ताकदीने कामाला लागा आणि त्यांना विश्वास द्या की आता यानंतर पैशाची अडचण जाणार नाही, पंधरा दिवसाच्या आत आपण सगळे पैसे देऊ.
आणि हे जर आपण यशस्वी झालो तर आपला कारखाना जो आहे तो घाट्यात नाही जाणार आणि तो झाला तर पुढे शेतकऱ्याला आपण अनेक गोष्टीला मदत करू शकतो. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला यावेळी ऊसाची लागवड वाढवली पाहिजे. पण लागवड नुसतं वाढवून नाही चालणार, तर ऊसाचं एकरी उत्पन्न पण वाढवलं पाहिजे. आणि ऊसाचं एकरी उत्पन्न कसं वाढवायचं याचं मार्गदर्शन आपल्याला मानेसाहेब करणार आहेत. पण माझी आपल्या सगळ्यांना विनंती, आपण सगळे आपले डायरी, फोन नंबर, आपला आपला पेन घेऊन या ठिकाणी आहात. आणि आता आपण इंटरनेटच्या माध्यमातून मोबाईल फोनच्या द्वारे वेगवेगळ्या वेबसाईटला डेव्हलप करून आपल्याला कसं मार्गदर्शन करता येईल त्याचाही प्रयत्न करणार आहे. आपल्याला सांगताना मला आनंद होतो आहे की आपण इस्रायलच्या जगातल्या मोठ्या कंपनीशी जॉईंट व्हेंचर करून आपण ड्रीप इरिगेशन करताय मदत करायचं ठरवलं. आपण खताकरता, बियाणाकरता नर्सऱ्या उभ्या केल्या, खतं मोठ्या मुश्किलीने आणली. आणि तुम्हाला माहिती आहे की नाही माहिती नाही, पण आम्ही तुमच्या शेतकऱ्यांचे पैसे देण्याकरता मी माझं राहतं घर होतं ते देखील बुलढाणा अर्बन बँकेत गहाण टाकून पैसे काढून तुमचे पैसे वापस केले मागच्या यावर्षी. कारण सगळ्यांना पैसे देणं शेतकऱ्याची आवश्यकता होती, त्यांची परिस्थिती कठीण होती, अडचणी होत्या, पण सगळ्या शेतकऱ्यांचे आपण पैसे दिले. घाटा आला तरी पैसे दिले आणि शेतकऱ्यांनी देखील या संकटामध्ये आपल्याला साथ दिली. त्यांनी या सगळ्या अडचणी समजून घेतल्या आणि तुम्ही जर या समजून घेतल्या नसता तर आपण यश मिळवत इतक्या पायरीपर्यंत वरती आलोच नसतो. आता आपण इथपर्यंत पोहोचलो आहोत याचं कारण तुमच्या सर्व शेतकऱ्यांचं सहकार्य हेच या यशाचं सगळ्यात मोठं कारण आहे. आणि आता आपला संकटाचा काळ जवळपास संपलेला आहे. आता आपण पायी चालवतो, आपण उडी घेतली पाहिजे. आपण बोरिंग मशीन वर्माजींनी आणली, बावनकुळे साहेबांनी आपल्याला विजेच्या पंपाचे कनेक्शन मिळवून दिले, लिफ्ट इरिगेशन आपण करायला त्या सुरू केल्या, जलसंवर्धनाचे कार्यक्रम घेतले, एकोणतीस प्रकल्प आपण जलसंवर्धनाचे केले की शेतकऱ्याच्या विहिरीला पाणी कसं येईल, आपण त्यातही यशस्वी झालो. जवळपास दहा कोटी रुपये जे एन पी टी कडनं मी सी एस आर मध्ये आणले आणि ज्या भागात विहिरींना पाणी नाही तिथे नदी नाल्या खोलीकरणाचं काम केलं आणि आता त्या विहिरी तुडुंब भरल्यात. म्हणजे शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला सिंचनाच्या सुविधा प्राप्त असताना ड्रीप इरिगेशनची संधी मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांना खतं मिळाली पाहिजे. बायो फर्टिलायझर वर्षभराच्या उधारीवर आपण शेतकऱ्यांना देतो. आपल्या शेतकऱ्यांच्या आपण नर्सऱ्या तयार केल्या, त्याच्यामार्फत आपण बियाणं देण्याची व्यवस्था केली. आपण ऊसाच्या चांगल्या चांगल्या जाती आणल्या आणि आता आपण शेतकऱ्याचे पैसे वाचावे म्हणून आपण तणसापासून बायो सीएनजी तयार करून आपला ट्रॅक्टर आणि ट्रक आणि बसेस त्याच्यावर जर चालल्या तर शेतकऱ्याचे चाळीस ते पन्नास हजार रुपये वर्षाचे वाचतील. आणि म्हणून आपण बायोडिझेल आणला, आता बायो सीएनजी आणला की जेणेकरून शेतकऱ्याची बचत कशी होईल आणि येणाऱ्या या वर्षात याचा भरपूर प्रसार होणार आहे. आणि मी तर असं ठरवलं आहे की भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर आणि वर्धा या सहा जिल्ह्यांना पुढल्या पाच वर्षाच्या आत डिझेल मुक्त केल्याशिवाय राहायचं नाही. म्हणजे प्रदूषण पण संपलं पाहिजे. Import substitute, cost effective, pollution free आणि इंडिजिनियस. आणि त्यातही आपण यश नागपूर महानगरपालिकेच्या बसेस आपण ऐंशी बसेस कन्व्हर्ट केल्या बायो सीएनजीवर. मदर स्टेशन निघाली. आपण नेदरलँडवरून किट आणल्या, बसेस कन्व्हर्ट झाल्या. आणि सगळ्यात आनंदाचा क्षण मला कोणता असेल या कृषी विजय आपल्या ॲग्रो विजनमध्ये, तर मी दरवेळी तुम्हाला सांगायचो की शेतकऱ्यांनी तयार केलेल्या इंधनावर शेतकऱ्याची कार चालेल, मोटर चालेल, ट्रक चालेल, बस चालेल.